हॅलो. प्रथमतः कवी इग्नेशियस डायस यांचं मिथकमांजर या काव्यसंग्रहाच्या आगमनासाठी आणि पार पब्लिकेशनचं महेश सैंदाणे यांचं हे चौदावं पुस्तक आहे, त्याच्या प्रकाशनासाठी मनपूर्वक अभिनंदन. पुस्तक प्रकाशन ज्यांच्या हस्ते झालं असे कवी अन मित्र ब्रजेश सोलंकी, माझ्या सह सोबत बोलणार आहेत कवी समीक्षक चित्रकार मंगेश काळे, सभागृहात उपस्थित सर्व मान्यवर, कवीचे कुटुंबीय, आई, पत्नी, मुलं या सगळ्यांना नमस्कार आणि आदरणीय रवी लाखे, मित्र प्रसाद कुमठेकर, अनिल सोनावणे सर, विजय ठाकूर आणि सर्व जीविकाचे सर्व जे पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांना नमस्कार. इग्नेशियस डायस यांच्या या कविता संग्रहाला मी मार्जरायन असं म्हणतो किंवा मांजरायन असं म्हणतो. त्यामुळे हे जे काही मांजरायन आहे, मार्जरायन आहे, मला जेवढं कळलंय, जेवढं आकलन झालंय, सगळं आकलन झालंय असं मी अजिबात दावा करणार नाही, ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्यात त्रुटी असण्याच्या शक्यता आहेत, विस्कळीतपणा असण्याची देखील शक्यता आहे. काही वाद जर असला तर अवश्य कळवा, व्हॉट्सअपवर कळवा, डायरेक्ट थेट नको. इग्नेशियस डायसची कविता ही एक दीर्घ कविता आहे. त्यात सुरुवातीला मिथकमांजर उपोद्घात आहे, सुरुवात आहे. त्यानंतर मिथकमांजर एक, त्यात कवितेचे सहा तुकडे आहेत. मिथकमांजर दोन याच्यात कवितेचे नऊ तुकडे आहेत आणि मग उपसंहार, कवितेचा शेवट झालेला. उपोद्घाताची जी सुरुवात जी आहे ती ही एक गोष्ट आहे अशी झाली आहे. मिथकमांजर एक मध्ये जी सुरुवात झाली ती मांजर हरवली आहे. मिथकमांजर दोनची जी सुरुवात आहे ती मांजर सापडली आहे आणि शेवट तर प्रिय वाचक हो, वाईस वर्सा असा त्याचा शेवट होतो. एकतर या कवितेचा सूर जो आहे तो अतिशय संयत आहे, संयत सुरात ही कविता सांगितलेली आहे आणि त्या कवितेमध्ये एखादा दृष्टांत आहे, दोन दंतकथा देखील आहेत आणि मांजर कशी अद्भुत आहे, ती अवतारी कशी आहे हे त्या दंतकथांना त्यांनी सांगितलेलं आहे. कवितेत जेव्हा मांजर हे शीर्षक मी ऐकलं तेव्हा किंवा वाचलं नंतर तेव्हा सहज काही संदर्भ जागे झाले. काही सहज संदर्भ जागे होतात, काही आपल्याला शोधावे लागतात. तर एकतर मांजर हा पाळीव प्राणी आहे आणि इसापनीतीच्या कथांमधली घागरीवर बसणारी आणि बुडलेली मांजर मला आठवली.
नंतर काही उंदीर दिसले जे खूप ताणात आहेत आणि बाबा कोण घंटा बांधणार मांजरीच्या गळ्यात, आणि शेवटपर्यंत घंटा काय बांधली गेली नाही तेही आठवलं. तिचं आडवं जाणं, ती आडवी गेली की बाबा आता कामं होणार नाहीत. अर्थात आम्ही आमच्या पातळीवर आम्ही म्हणतो की तो बोका आहे असं म्हणतो, म्हणजे मग आम्हाला टेन्शन येत नाही, आणि त्याच्या देखील आपण एक उतारा काढलेला आहे स्वतःच्या पातळीवर. तिचं चोरून दूध पिणं. आणि दोन कथा मी फेसबुक गुगलवर शोधल्या आणि त्या मी इथं सांगतो. एक मांजर आणि चिमण्या ही एक कथा आहे की एका मांजराला लहानपणी एक चिमणी खेळावयास दिली आणि ती चिमणी आणि मांजर हे खूप त्यांचं असं नातं जमलं. आणि मग काय करायची, चिमणी टोचा मारायची आणि मांजर ती पंजानं तिला दूर सारायची आणि हे असं छान चाललं होतं. त्या मांजरीची त्या, त्या चिमणीची आणखीन एक मैत्रीण आली आणि त्यांच्यात भांडण लागले. तर या पहिल्या चिमणीने तक्रार केली मांजरीकडे की मला ही त्रास देते. तर ह्या मांजरीनं काय केलं की त्या चिमणीवर झडपच टाकली. झडप टाकली आणि ती नंतर मांजर असं म्हणाले की अरे हिचं मांस छान आहे. आणि मग जी खेळायची जी चिमणी होती तिलाही तिने मटकावून टाकलं. म्हणजे तात्पर्य असं लिहिलं की एकदा एखाद्याची दुष्ट प्रवृत्ती जागी झाली की ती थांबवता येत नाही, हे एक. दुसरं असं की एक मांजर, एक तरुण आणि मांजर, तर तरुणाकडे ती मांजर आहे आणि तो प्रेम जडतो त्या मांजरीवर आणि म्हणतो की हिचं जर स्त्रीत रूपांतर झालं तर मी हिच्याशी लग्न करेन. देवाला जरा काहीतरी दया येते आणि मग ते त्या मांजरीचं त्या स्त्रीत रूपांतर करतो, दोघे लग्न करतात. आणि एकदा असं स्वयंपाकघरात सुरुवाती सुरुवातीचं जेवण आणि स्वयंपाकघरात काहीतरी खुडबडतं आणि ती जी स्त्री आहे ती जाते स्वयंपाकघरात आणि उंदीर मारून टाकते आणि उंदीर मारून टाकते आणि नंतर तो जो काय तिचा जो मूळचं रूप आहे ते पुन्हा येतो. देव रागावतो, अरे तू हे काय केलं. तर वेशात बदल झाला तरी स्वभावात बदल होत नाही, हे, हे, हे तात्पर्य त्याचं आहे. आता आम्ही लहानपणी मांजरीला खूप घाबरायचो आणि चटकिणीचं आणि मांजरीचं नातं असतं वगैरे असं म्हणतात आणि आम्हाला असं वाटायचं की चटकिणी म्हणजे मांजर हे काहीतरी चटकिणीचं वाहन आहे. आम्ही मा-, मांजरीच्या मागे धूम लागायचो, अगदी दिसली तरी भीती वाटायची. आणि रात्री मांजरांचं ओरडणं हे फार भयानक असतं, त्याला आम्ही खाजट म्हणतो आमच्या भाषेत, खाजट, खाजट लागलंय. आणि मांजर ही फार चिवट असते. हे सगळं झालं, पण नंतर इग्नेशियसच्या कवितेमध्ये एक ओळ आली अशी की कवितेतून मांजरीला तुम्ही काढू शकता आणि तिच्या जागी टॉमी ठेवू शकता. मग थोडंसं पुन्हा बदललं, अरे हे मांजर हे काय नाममात्र आहे आणि तिथे कुठलाही प्राळ पाळीव प्राणी, बरं म्हणजे वन्य प्राणी टाकला तर ती कथेचा अर्थ इंटरप्रिटेशन बदलतील, पण पाळीव प्राणी कुठलाही टाकला पण तरी पण मांजर जास्त फिट्ट बसते. ह्या दोन कथा मी सांगितल्या त्यानुसार, किंवा मी कुत्रा टाकून बघितला तिथे, कुत्र्याचंही ओरडणं भेसूर वगैरे असतं, तर ते मांजर निवडलीबद्दल त्याच्याकरता तुझं अभिनंदन.
ही एक गोष्ट आहे असं कवी सांगतो. तर गोष्टीचं व्यापक पण ते एका पानावर म्हणजे खूप असं ठासून भरलं की त्या गोष्टीचं एकूण गोष्टीचं म्हणजे माणूस आणि गोष्ट याची महत्ता याच्यात येते की या पृथ्वीतलावर जेवढी सगळी माणसं आहेत त्यांच्याकडे करोडो गोष्टी आहेत, त्या विहरत विहरत आहेत, त्या अजून आहेत, त्या पुढेही चालतील. आणि गोष्ट कधी सुरुवात झाली त्याचा शेवट कधी होतो हे आपल्याला सांगता येत नाही. एक वेळ गोष्टीच्या सुरुवातीविषयी सांगता येईल पण अंताविषयी सांगता येत नाही. म्हणजे एखादा मरणाच्या दारात उभा असलेला माणूस त्याने बोलवलं आणि त्याला एक जरी गोष्ट सांगितली तरी ती गोष्ट मग पुढे चालत राहते. या गोष्टी संक्रमित होतात एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे, पण अर्थात सगळ्यात नाही. ज्या गोष्टींमध्ये दमखम असतो त्या पुढे चालत राहतात. आणि गोष्टींच्या निर्मितीचे हेतू काय असतात ना, त्यावरून त्या गोष्टीचं अस्तित्व ठरतं. म्हणजे त्या त्यामागे काय हेतू आहे, ही गोष्ट जिवंत ठेवायची काय, म्हणजे ते पहिलंच पान भरपूर भरपूर काय काय सांगून जातं. आणि सांगणारे ऐकणारे हे गोष्टीचे एजंट्स असतात असं मला वाटतं. आणि त्यातलं नातं काय आहे दोघांचं एकमेकांचं, त्यांचं दोघांचं व्यक्तिमत्व काय, ह्या गोष्टीवरून गोष्टीला या यावरून गोष्टीला आकार येतो. आता काही वेळेला काही गोष्टींच्या देहांमधला काही भाग काढून टाकला जातो, तर काही वेळेला काही गोष्टींना काही भाग चिकटवला जातो आणि मग त्या पुढे सरकवतात. एक इग्नेशियसची आणखीन मी एकेरीच म्हणतोय, तो माझा मित्र आहे, की एक ओळ आवडली की गोष्टीलाही खबर नसते कानोकान की आता आपण एक हाडामासाचं जिवंत जनावर, हां म्हणजे जिवंत जनावर झालं, गोष्टीला त्याने जनावर सांगितलं. आणि त्याच्यात दोन गोष्टी सांगितल्यात त्यांनी की ते मायाळूही असू शकतं आणि नरडीचा घोट घेणार देखील. म्हणजे काही गोष्टी ह्या तुमच्या मायाळू असू शकतात, त्या उपकारक असू शकतात, पण काही तुमचा जीव घेऊ शकतात. आणि तरी पण कवी असं म्हणतो की ही गोष्ट गोष्टीच्याही पलीकडे निघून गेलेली आहे. इथं पुन्हा पुन्हा साधारणतः मिथक हा शब्द येतोय, तर त्या मिथकांविषयीचा मी थोडासा अभ्यास केला, वाचन केलं. अर्थात ते फार डेप्थमध्ये झालेलं नाही आहे, पण विश्वनाथ खैरे, राजीव नाईक हे दोन व्यक्तिमत्व, त्यांच्या पुस्तकांचा रेफरन्स घेतला तर एक मिथकात कथनात्मकता अनुस्यूत असते आणि ती मिथकं एकदा निर्माण झाली की ती समाजात चांगलीच टिकून राहतात. वर्णात वर्णनातीत वास्तवाचे प्रतिकात्मक मिथक हे दर्शन घडवतं. आणि एक बार्थ नावाचे जे समीक्षक आहेत त्यांचं असं म्हणणं की ती काही आदिमानवाची निर्मिती नाही, ती आपल्या दैनंदिन जीवनातील इतिहास नियत परिस्थितीला स्वाभाविक स्वरूप देण्याच्या प्रक्रियेत निर्माण होत असतात. आणि आणखीन एक महत्त्वाची ओळ आहे की अपरिचिताला परिचित वाटणारे रूप देणारा तो उक्ती प्रकार आहे. तर इग्नेशियसच्या बाबतीत देखील आहे की म्हणजे मांजर हरवणं, मांजर सापडणं हे अपरिचित आहे. म्हणजे याची फार चर्चा फार फार त्या घरात होईल, त्या बोळात होईल, मांजरीवर प्रेम करणारे कुटुंबीय त्याच्यात होईल, पण ही पूर्ण मोठी गोष्ट होत नाही. हे अपरिचित रूप आहे, त्याला परिचित वाटणारं रूप देणारा तो उक्ती प्रकार आहे. तसं ते परिचित रूप हे इग्नेशियसने दिलेलं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, अलीकडच्या काळात तर मिथके हे विचार प्रणालीचं कार्य करताना आणि विचार प्रणाली मिथकांचा आधार घेऊन प्रभाव गाजवताना दिसतात. हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे हे वाक्य. आणि खैरेने यांनी अजून एक जे विधान केलं आहे की आपला बुद्धिवाद आपल्या मिथकांनी खारवला आहे असे बारीक निरखणाअंती दिसून येईल. मिथक हे बुद्धिवाद खारवतात. मी थोडंसं पुढे जाईन, म्हणजे खैरे सरांनी ते खारवलं असं म्हटलंय, तर कदाचित मिथक ही बुद्धिवाद किडवू पण शकतात, म्हणजे तो संपवू पण शकतात. आणि ह्या ज्या सगळ्या एकूण मिथकाच्या संकल्पना आहेत तर त्या या कवितेला पूर्ण लागू होतात असं मला वाटतं. आणखीन एक राजीव नाईक यांचं एक मोठं एक विधान आहे, ते इथं मी वेळेअभावी कदाचित देणार नाही, पण मिथक ही खूप छोटी गोष्ट असते, तिच्यात नेहमीच खरं चिरंतन कालातीत असं काहीतरी असतं. ते एखाद्या सूत्राप्रमाणे बीजाप्रमाणे असतं. सूत्र विस्तारता येतं, उलगडता येतं, बीजातून अर्थाचे अंकुर फुटू शकतात. ते वाचकांवर किंवा श्रोत्यांवर म्हणजे त्यांच्या कल्पनाशक्तीवर अवलंबून असतं. वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये एकाच मिथकांची वेगवेगळी रूपकं आढळतात आढळतात. तपशिलात थोडा फरक पडतो. मिथक तीव्र, उत्कट, सूचक, काव्यात्मक, प्रतिकात्मक, धूसर, नादमय, नाट्यपूर्ण असतं. तर हे विधान पण फार महत्त्वाचं आहे की हे मिथक आत्ता इग्नेशियसनी तयार केलेलं आहे, तर त्याचा अर्थ जो आहे तो वाचकांवर, श्रोत्यांवर, तुमच्या कल्पनाशक्तीवर, म्हणजे हा खेळ त्यांनी जो खेळलेला आहे त्या खेळाबरोबर तुम्ही कसं खेळताय, म्हणजे ते अतिशय सहज खेळताय की सिरियसली घेताय, एक एक ओळ त्यातला अर्थ, म्हणजे जेव्हापासून तो कविता संग्रहाचं ते स्क्रिप्ट माझ्या हातात आलं तेव्हापासून माझ्या डोक्यात ती आव असलेली मांजर, मांजर, झेंडा, अशा बऱ्याचशा गोष्टी. त्यामुळे आपण त्याच्याशी कसं खेळणार आहोत हे महत्त्वाचं. म्हणजे नुसतं विकत पुस्तक घेतलं तर काम संपत नाही, तर सिरियसली बसून आपण ते एक पाहिलं पाहिजे की हे काय आहे. आता इग्नेशियसची जी मांजर आहे त्याच्याविषयी थोडंसं आपण बोलूया की मिथकांची निर्मिती समाजात कशी होते, त्याचं गारूड कसं होतं, मिथकं ही कशी समाजात रुळलेली असतात, खेळलेली असतात, याचं प्रतिनिधित्व हे हा कविता संग्रह करतो. आता मांजर हरवली आहे याचा अर्थ ती होती, पण जर समजा अस्तित्वात नसलेलीच मांजर जर समजा एखाद्या व्यवस्थेने उभी केली असेल तर काय हरवणार आणि काय सापडणार असा इग्नेशियस प्रश्न उभा करतो. तर मांजरीच्या गळ्यात घंटा बांधणं हा जो एक प्रकार म्हणजे आपण तो ऐकत आलेलो आहोत, तर आता त्याच्या कविता संग्रहात असं आहे की ते सत्य आहे त्याच्या गळ्यात.
तर आतापर्यंत ती घंटा बांधली गेली आणि सगळे उंदीर घाबरलेले आहेत, तरी पण त्या कविता संग्रहातले प्रत्येक जण असं म्हणतात नाही नाही सत्य बांधलेलं आहे, सत्य बांधलेलं आहे असं ते म्हणतात. म्हणजे याचा अर्थ सत्य मांजर हे नाहीच आहे आणि तिथपर्यंत ते सगळे पोचू पोहोचत नाहीत असं इग्नेशियसला सांगायचं असं असं मला वाटतं. आता मांजर जेव्हा निर्माण होते तेव्हा हे लक्षात घ्या की उंदरांच्या जीवनात जरा हे होतं, म्हणजे खळबळ, ते जे काही गुण्यागोविंदाने राहत असतात ओके, पण कधी कधी याची आपल्याला कीवही येत नाही की उंदरांना माहितीच नसतं की अरे हे आता आपल्या बुलडोझर फिरवणार आहेत किंवा काय वगैरे वगैरे. तर बऱ्याच लोकांना माहिती नसतं की अरे ही मिथका आपल्यासाठी ट्रॅप आहे आणि तो ट्रॅप जो आहे तो ट्रॅप तर त्या उंदरांनाच कळत नाही. आता या मांजरीच्या डोक्यावर झेंडा आहे असं कवितेत दिसतंय. तो म्हणतो की शिंग नाहीत, ते फार भारी आवडलं मला. ओके, तर शिंग ही प्राण्यांना स्वसंरक्षणासाठी दिलेली असतात. ओके, ती काही हिंसा करण्यासाठी प्रत्येक म्हणजे कुठलाही प्राणी मला असं वाटत नाही की तो मज्जा आली आणि म्हणून एखाद्याचा एखाद्याला फाडतो. तर तिथं तो झेंडा आहे, शिंग ही नॅचरल आहे, झेंडा हा कृत्रिम आहे. शिंग ही कशी असतात तर ती टणक असतात, त्यांचा एक निश्चित आकार आहे. पण त्याने असं म्हटलं की झेंड्याचे आकार हे बदलत असतात. तो म्हणतो की झेंडा टोकदार, गुळगुळीत, धारदार, बोथट, ताठर, लवचिक, तिखट, मधाळ. त्यामुळे धोका शिंगांपासून नाहीये तर धोका झेंड्यांपासून आहे. तर हे, हे पण आपल्याला दिसतं. आणखीन एक लक्षात घ्या की कशा बारीक बारीक गोष्टी मस्त मस्त मिळतात त्याच्यातनं, की त्या अनुषंगाने येतं की मांजरीला घरात आणल्यानंतर काय होतं, तर आई आहे, खापर पंजोबा आहे, डेंजर डॉम फादर डॉम निघतो.
नाही बराच
नास्तिक बहीण, हे वाक्य मी घरात पण बडबडत होतो, डेंजर डॉम. <laughs> तर नास्तिक बहीण, अतिआस्तिक भाऊ. तर या प्रत्येकाच्या प्रतिक्रिया आहेत. तर आपल्याच घरात किती टोकाची, म्हणजे एक बहीण ती जी आहे ती अति नास्तिक आहे आणि एक भाऊ आहे जो अति आस्तिक आहे. तर हे सगळं म्हणजे घरामध्येच सगळा चट्टामट्टा झालेला आहे की काय एकूण प्रवृत्तींचा, विचारांचा. असंही जर म्हणजे आतापर्यंत आपण ऐकलं होतं की एक भाऊ शिवसेनेत, एक भाऊ काँग्रेसमध्ये, पण हे प्रवृत्ती प्रवृत्तींचा चट्टामट्टा देखील झालाय.
गरमी तिच्यात सगळं ते
आपला समाज आणि थोडंसं कविता इग्नेश यांची, तर हा त्रास होतोच की आता खोट्या श्रद्धांमध्ये, खोट्या आस्थांमध्ये किंवा खोट्या भक्तीमध्ये समाज अडकलेला आहे आणि मानवाचा ॲक्च्युअल लाभ कशात आहे, त्याला कुठं जायचं आहे हे तो विसरत चाललाय.
पण आले कोण बघ डॉन आपलं तो शोले म्हणजे पुन्हा गब्बर सिंग. गब्बर सिंग गब्बर सिंग.
आणि मूळ विषयांना बगल देत बाष्कळ विषयांना जास्त महत्त्व आलंय आणि त्याच्यावरची चर्चा आणि ती चर्चा घडवून आणणं, ती माध्यमांमध्ये आणणं, म्हणजे फार मला कधी कधी हसू येतं.
हा.
आणि एक छान की बाबा ही एक हिरोईन आहे, तर हा हिरोईनचा लहानपणीचा फोटो, हा हिरोईनचं लग्न, तर कोणीतरी एकाने छान त्याच्यावर प्रतिक्रिया दिली होती की हिच्या आईची सोनोग्राफीचा फोटो असेल तोही टाका. म्हणजे माध्यमं पण काय जे दाखवायचं ते दाखवत नाहीत आणि दाखवायच्या पलीकडचं काहीतरी दाखवत राहतात आणि त्यांची कमाई वगैरे घेतात. आता असं झालं की प्रत्येकाला असं वाटतं की आपला झेंडा आभाळी गेला पाहिजे.
हा, आणि एक झेंडा दुसऱ्यावर मात करू पाहतोय अशीच परिस्थिती आहे.
तिला अंगात आहे.
तर झेंडूच्या रंगाचं अपाक पीक आलंय आणि रंगीत फुलांची बाग करपत चालली की काय असंही वाटावं असं. आणि काही काही वेळेला पद्धतशीरपणे काही बुवा किंवा बाबा यांचं कसं हे केलं जातं आणि ते कसे स्थिर स्थिरतात, म्हणजे त्याचे काही फंडे असतात.
अधिवेशन जे आहे त्या सर्व ही आपल्यालाच केलेलं आहे. अधिवेशना खर्च वगैरे वर्षात.
एखादा बाबा एस्टॅब्लिश करायचा आहे, बुवा एस्टॅब्लिश करायचा आहे, तर ते तर ते देखील आहे. आणि प्रतीकही असतात, म्हणजे प्रत्येक समाजामध्ये प्रतीक आहेत, ती असावी, ती संस्कृतीची द्योतक असतात, पण त्यातून स्फुरण चढणं ठीक आहे, पण त्याच्याच कवितेचा आधार घेत त्याचे चित्कार होऊ लागतात किंवा त्याचे घोषनिनाद होऊ लागतात, किंकाळ्या होऊ लागतात की मग ते उन्मादात परिवर्तन होतं. तर ही कविता इतके मल्टी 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 अर्थ देते, म्हणजे जेवढं तुम्ही ते खोल खोल त्या कवितेत जाल तेवढं ते. आणि एकूण वर्तमानाची जी काही परिस्थिती आहे त्याचं चिंतन त्याच्या डोक्यात चालू असावं आणि म्हणजे आहेच ॲक्च्युली, आणि ते त्यांनी ह्या प्रतीकात्मक. मला असं वाटतं की साहित्यिकांना म्हणजे खेळी जर समजा समोरचा माणूस जर खेळी खेळत असेल, काही समोरची व्यवस्था खेळी खेळत असेल, तर मग साहित्यिकांनी त्याच्या पलीकडची खेळी खेळली पाहिजे आणि ते इग्नेशियसने खेळले असं मला वाटतं आणि ती त्यानं मांडलेली आहे. आता या कवितेमध्ये त्यानं वाचकांना पण सहभागी केलं, म्हणजे तुम्हालाही सहभागी केलं. तर तो म्हणतो की मांजरीच्या, आणि स्वतः देखील तो सहभागी झालाय, त्याचा स्वतःचा सहभाग म्हणजे त्याने फोन नंबर दिलाय. ओके, <laughs> तर जर तुम्हाला काही आवडलं, त्यातली एक जरी ओळ आवडली तर त्याला फोन करा आणि सांगा की बाबा मला मांजर सापडली तुझ्या कवितेतलं, तुला जे काही सांगायची आहे ते. आणि तो म्हणतो की तुम्ही पाहिली असल्यास मला सांगा. तर ते मला सांगा, तुम्ही पाहिली असल्यास म्हणजे तुम्हालाही त्याने आव्हान केलं. नंतर त्यांनी सापडली तर ते टाईम लाईनवर त्याने काय म्हटलं की डकवण्याची विनंती केली आहे, तिचं अद्भुत चरित्र लिहा, मांजर पंचेचाळीसा लिहा. हे फार भारी आहे. म्हणजे एक देव उगवला किंवा काही समजा अल्ला उगवला किंवा काही आणि जो काही, की मग त्याच्यावरचं काय काय करायचं ते माहिती असतं. तर किंवा तो म्हणतो की हे वाचल्यास तुमची ब्रह्मानंदी टाळी लागेल. आणि त्याने फायदाही सांगितला, सूचना पण दिल्यात की मांजर उचलून तुम्ही तुम्ही टॉपी टॉमी धरू शकता, किंवा मांजर तुमचा मेंदू पण त्यांनी तपासायला सांगितलं, किंवा मांजर सापडली आहे, आ वाचलेला आहे की नाही त्याचा तपास तुम्ही करायचा आहे. आणि शेवटला पण त्याने वाचकांना सहभागी करून घेतलं आणि तो म्हणतो की प्रिय वाचक हो, वाचकांना प्रिय म्हटलंय हा इग्नेशियसने, त्यामुळे तुमच्या मेंदूचा आकार मिथक मांजरीच्या आकारासारखाच हुबेहूब झाला असेल असा विश्वास कवीला मात्र आहे. त्याच्या कवितेतलं चित्रदर्शित्व आहे, म्हणजे कवी हा संवेदना जागा करतो, त्या सगळ्या पद्धतीच्या संवेदना. तर कवी आपल्या म्हणजे आपल्या प्रत्येकाला संवेद संवेदना असतात, तर आपल्या तो नखलवतो आणि मग ती दृकप्रत्यय आपल्याला त्याचा येतो. म्हणजे आव असलेली मांजर, इतके दिवस माझ्या तोंडासमोर ती आव असलेली मांजर आहे. किंवा मांजरीच्या मिशाळ तोंडाचं चुंबन घेतलं तर नास्तिक बहिणीने व्याक्कन ओकारी केली, तर हे व्याक्कन ओकारी करणं पण माझ्यासमोर येतं. किंवा परमेश्वराला मरेस्तोवर गुदगुल्या, तर मला तो ते दिसायला लागतो. किंवा थोडासा मांजर ठपकन पादावी ज्याने पडेल पर्यावरणाला एक अंतिम सत्याकडे जाणारं भोग किंवा अंतिम जाणं, तर ते मला ते दिसायला लागलं की बाबा हे काय ते नक्की आहे त्याच्या पलीकडं. आणि माणसांना पलीकडे पाहण्याची फार सवय असते, म्हणजे स्वतःचं जे काय आहे ते विसरत वगैरे. आणि प्रतिमा पण छान आहे त्यातल्या काही काही, म्हणजे एक ती अजून मला त्या अर्थापर्यंत पोहोचलो की नाही मला माहिती नाही, पण मिथक मांजरीच्या जगळव्याळ कंटाळ्याची आपण लेकरं आहोत, तर ही एक प्रतिमा. किंवा अति आस्तिक भाऊ, आस्तिक आपण मान्य करतो पण अति आस्तिक म्हणजे माणसाला अति चालत नाही, लक्षात घ्या. आपल्याला अति खाणं, अति बोलणं, अति पिणं, तर ते अति आस्तिकता पण कधी कधी, तर अति आस्तिकता ही प्रतिमा येते. किंवा अध्यात्माचा सातवा मजला, आणि ह्याला जाडभिंगाचा चेहरा हे आहे आणि तो अध्यात्माच्या सातव्या मजल्यापर्यंत पोहोचलेला आहे, ही ही एक गोष्ट. किंवा कवी जाणीवपूर्वक काही नियमोल्लंघन करतो. नियमांचं उल्लंघन केल्यानंतर अर्थात आपण सौंदर्याकरता नियमांचं उल्लंघन करतो. कवी हे जाणीवपूर्वक म्हणजे त्याला जेव्हा सुचतं तेव्हा सुचल्या सुचल्या तो अख्खी कविता लिहित नाही, तर त्याला कधी कधी असे एबीपी माझाचं त्याने कधी बी माझाच असं केलंय, <laughs> कधी बी माझाच, म्हणजे त्यांचं काय दाखवायचं ते दाखवत राहतील असं मला वाटतं ते. किंवा मूलतत्ववादीचं त्यांनी मूळ तत्ववादी असं केलेलं आहे. पायाशी, मांजरीच्या पायाशी न केलंय, मांजरीच्या पायथ्याशी असं केलेलं आहे. तर लगेच अर्थ बदलतो, पायाशी आणि पायथ्याशी. पायथ्याशी म्हटलं की मोठं काहीतरी रूप वगैरे. त्याच्या कवितेमध्ये माध्यमातली भाषा येते, म्हणजे जशी टी व्हीवरची सगळी माध्यम म्हणजे चित्र, जसं म्हणतात की प्रथम दर्शी किंवा चर्चक एक किंवा असं सगळं, किंवा तिथले हावभाव पण येतात. तुम्ही टॉक शोमध्ये जर पाहत असतील तर जे ज्या पद्धतीने सगळं दाखवत आहेत, म्हणजे फार मजा वाटते. युद्ध दाखवलं की मागे लगेच रणगाडे येतात, म्हणजे ते सगळं धाड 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 तुमच्या याच्यावर. किंवा दंतकथा आणि दृष्टांत सांगण्याचा जो एक बाज असतो तो पण या कवितांमध्ये येतो. म्हणजे ती ही दंतकथा म्हणजे फार फार वर्षापूर्वीची एक गोष्ट आहे, आभाळ असं भरून आलं होतं अमुक तमुक तमुक, तर ते ते देखील त्या दृष्टांतांमध्ये येतं. मी अगदी शेवटाकडे आता येतोय. म्हणजे मी खूप हे कविता वाचत असताना आनंदी झालोय आणि मी त्याचा एन्जॉय म्हणजे तो त्याचा आनंद घेतोय. अजून कदाचित पुढे मी ही कविता वाचेन तेव्हा अजून त्याचे काही अर्थ रिरीडिंगच्या संदर्भामध्ये. तर एकतर चिंतनगर्भ कविता म्हणून या कवितेचा उल्लेख आपल्याला करता येईल. आणि इग्नेशियसची ही जी कविता जी आहे ती केवळ सीमित नाही राहत किंवा जात, धर्म, प्रदेश, म्हणजे हेच कदाचित पाश्चात्य देशांमध्ये, हेच कुठल्या दुसऱ्या धर्मामध्ये, म्हणजे कोणत्याही धर्मामध्ये मिथकांची निर्मिती कशी होते, म्हणजे यामागची सार्वत्रिकता तो मांडतो. आणि ही कविता एक वाचकांसमोर एक खेळ उभा करते.
नंतर त्यातनं तो काहीतरी ठोस सांगू पाहतो आणि कवीनं पल्याडचं, दडलेलं, जडलेलं, सहज न दिसणारं जे असतं तर तेही तो तो सांगतो आणि स्वतःला तो सहभागी करून घेतो, इतरांना आणि प्रत्येकाचं काय असेल याचा पण विचार तो त्या कवितेत करतो. आणि त्याच्याच कवितेचा आधार घेऊन म्हणतो की तो त्यानं तीन दिवसापूर्वीचं सांगितलेलं आहे, वर्षभरापूर्वीचं सांगितलेलं आहे आणि अनादी काळापासून चालत आलेलं ते देखील सांगितलेलं आहे. आणि म्हणून हे थोडंसं कालातीत आहे. कालातीत म्हणजे जे कुठल्याही काळाच्या याच्यावर नाही, की अजून एक पन्नास वर्षांनी ही कविता वाचली तरी ते तेवढाच त्याचा हे होईल. एक शेवटचं एक विधान मी करतो की खैरे सरांनी एका पुस्त-, त्या पुस्तकात म्हटलेलं मिथ्यांचा, मिथकांचा मागोवा, की कलाकृतीपैकी नाटक या प्रकारात मिथ्यकथेच्या कथानकाचा आविष्कार जास्तीत जास्त समूर्त होत असतो, हे विश्वनाथ खरेंचं विधान आहे. तर मला असं वाटतं की या कवितेचं नाटक व्हावं. लाखे सर, लाखे सरांनी देखील कविता वाचलेली आहे, तर हे नाटक जर झालं तर अजून ते समूर्त होईल असं मला वाटतं. मला बोलायची इथे संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि संपवतो.